काय वाद आहे कळतच नाही.
नाही नाही, पण ज्या पद्धतीने एकमेकांवरती टीका केली, संजय राऊत असू दे किंवा विश्वजित कदम,
अहो ते coalition politics is all about patience and compromise. काही काही जणांना पेशन्स नसतो, बोलून जातात. ते अगदीच मनावर घ्यायचं असं काही नाही,
दावा सुद्धा अजूनही सोडला नाही कुणी सुद्धा.
पण असा शेवटपर्यंत दावा सोडतच नाहीत. कुठले दोन पैलवान कुस्तीत एक भिडले, थकलेला असतील तरी तो असं करत असतो ना, कारण का पाठ मातीला पाठ लागलेली असते. तेव्हा हे सहन आता मी पण पूर्वी उतावळा होतो, काही बोलायचो, मला जरा राग आला की आता नाही, आता शांत असतो मी. त्यामुळे भिवंडी असो, इथे सगळं व्यवस्थित होईल, तिघही पक्ष एकत्रित येतील, तुम्हाला सगळ्यांना पेढाबेढा भरवतील आणि यादी जाहीर करून टाकतील.
वंचित वंचित बहुजन आघाडीनं वसंत मोरेंना पुण्यात वंचितनं उमेदवारी दिली.
वसंत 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 मोरे.
नाही, वसंत मोरे आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे बरं?
ते आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींच्या ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोण ते मोहोळच ना, त्यांना
मुरलीधर.
मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचा हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
पण फटका बसेल.
नाही, आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे म्हणजे आंबेडकर ते वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
का दिली असावी त्यांना उमेदवारी?
तेव्हा एक लक्षात ठेवा, इथला जो शोषित आणि वंचित आहे ना, त्याला सर्वात जास्त समजतं की संविधान काढलं जाणार आहे आणि संविधान काढलं गेल्याने आपले हाल काय होणार आहेत हे इथला OBC, इथला BC, SC, ST जाणून आहे. ज्या पद्धतीने इथे प्रायव्हेटायझेशन होतं आहे, ज्या पद्धतीने शाळेंचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, एक नवीन समाज तयार होईल जो सगळ्यांपासून वंचित असेल आणि तो वंचित समाज म्हणजेच आजचा SC, ST, OBC.
अजितदादा म्हणतात
वसंत मोरे पवार साहेबांना
त्यांना व्यवस्थेतनं बाहेर काढण्याचं काम संविधान रद्द करून होणार आहे. हे कुठल्याही नेत्यांनी त्यांना सांगायला नको. तेवढी त्यांना त्या मागासवर्गीयांना बुद्धी आहे की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर आपण टिकवलं नाही तर आपणच राहणार नाही.
मायका लाल आला तरी संविधान बदलू
यावेळेस वंचितचा फॅक्टर चालणार नाही,
मला
शकत नाही असं अजित
वंचितला गांभीर्याने लोक घेणार
मला.
पवार.
नाही असं म्हणायचं.